नमस्कार, मी Appasaheb Khot, Appasaheb Khot Official या यूट्यूब चॅनलवरून आपल्याशी संवाद साधत आहे. क्रमशः कादंबरी वाचन या सदरात गावपांढरीच्या वाटेवर या कादंबरीचा भाग तिसरा. पानपट्टीपासून पुढं आलो, कैकाड्याच्या दारासमोरून पुढं निघालो. मांगवाड्याजवळ समाज मंदिराचं काम चालू होतं. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तरुण मंडळाच्या निळ्या अक्षराचा बोर्ड झळकत होता. समाज मंदिराजवळ चार-सहा पोरं काम करीत होती. थोडं अंतर चालून आलं तोच पुढून परिचयाची व्यक्ती आली. बहुतेक मांगाचा धोंडे नानाच असावा. अंदाज खरा ठरला. माझी आणि नानाची नजरानजर झाली. काय बाळासाहेब, मळ्याकडे निघालासा? धोंडे नाना सायकलीच्या दोन्ही नळ्यामध्ये फुलवाडं भरून समोरून आलेला. होय, मळ्याकडे निघालोय. तुम्ही कुठं उसाचं वाडा आणायला गेला होता? होय, वाडा आणायला. थोरवती तोड आल्या उसाला. नाना, जमतं का आता काम? मी नानाला जिव्हाळ्याचा प्रश्न विचारला तसा नाना थांबला. धोंडे नानाचा चेहरा उन्हानं आकसून गेलेला, वांग्यासारखा सुकून गेलेला. माझ्या या सात्विक बोलण्यानं हँडलला ब्रेक धरून पायाचा रेटा देऊन सायकल नानानं थांबवली. सायकलच्या सीटजवळ आडव्या नळीला काठी बांधून ठेवलेली ती सोडली. बैलगाडीला ठेपा देतात तसा या काठीचा स्टँडसारखा उपयोग करून सायकल उभी केली. सायकल उभी राहिल्या याचा अंदाज घेतला आणि आपला उन्हानं घामावलेला चेहरा नानानं पुसला. जरा बाजूला तरी उभा करा की सायकल. <laughs> कशाला हो, माप रगड रुंद रस्ता आहे, एवढ्यातनं बुलडोझर जाईल की. धोंडे नानाने दोन्ही हाताचं अंतर दाखवीत अंदाज घेत म्हटलं आणि आपणच बाजूला लिंबाच्या सावलीत आला. डोक्याचा रुमाल काढून हातात घेतलेला. पुन्हा एकदा खाली बसत घाम पुसत पुसत, या इकडे या, मला नानानं बोलवलं. मी धोंडे नानाच्या जवळ बसलो.
पान खाता? धोंडे नाना दणक्याच्या खिशात हात घातला. पानाची पिशवी काढली. मला बटव्यातील प्लॅस्टिकच्या पिशवीतील ठेवलेली पानं काढून दिली. चुन्याची पितळी डबी दिली. मी पानाचा देठ खुडून पानाला चुना लावला. तोपर्यंत नानानं कार कार सुपारी कातरली आणि माझ्या पुढं हात धरला. हां, सुपारी घ्या. माझ्याकडे पाहत नाना म्हणाला. मी हात पुढं करून सुपारी घेतली. तोंडात टाकायच्या अगोदर सुपारीकडं पाहिलं. बारीक बारीक कातरलेली सुपारी, कौशल्यानं कातरलेली. मला आश्चर्य वाटलं. आमचा अण्णा म्हणत, सुपारी कातरावी तर धोंडी नानानंच, दात पडलेल्या माणसानं खावी. तळ हातावरील सुपारीकडे पाहिल्यावर मला हे सगळं आठवलं आणि पटलं सुद्धा. अण्णांचं बोलणं मला आठवून गेलं. पुरं कधी आणि नको नको, बास झाली. एव्हाना नानानं आपणही सुपारी खाऊन पानाला चुना लावून पान चार पदरी मुरगळून कपाळाला लावून तोंडात विडा टाकला. चालत्या गाडीतून जातेवेळी नदीवरून जाताना न कळत माणूस नतमस्तक होतो. त्याच पद्धतीने नानानं अगोदर पानाचा विडा कपाळी लावला आणि तोंडी टाकला. कवटी काताचा तुकडा नकलून मला दिला. मी कात अंतराळी झेलून तोंडात टाकला. तसा आपण तोंडात कात टाकून धोंडी नानानं जरा करड्या आवाजातच मला म्हणाला, बाळासाहेब, कात झेलून खाऊनी. अहो कातच काय, कंचीच वस्तू झेलून खाऊनी. मी नरमलो. धोंडे नाना मला समजावून सांगितलं होतं. धोंडी नानाचं जीवनविषयक तत्वज्ञान मला पटलं होतं. मी अपराध नजरेने धोंडी नानाकडे पाहिलं. धोंडी नानानं कात खाऊन झाल्यावर तंबाखूची चिमट तोंडात टाकली. पानाचा बटवा खिशात ठेवला. मी नानाकडे पाहत होतो. मग कसं काय चाललंय नाना आता? पचकन पिचकारी मारून नाना म्हणाला, हाय ते बेसच म्हणायचं. असं का म्हणता? तर काय म्हणू बाळासाहेब? नानाचा आवाज जड झाला. पुढं नाना म्हणाल, बाळासाहेब, तुम्हाला ठाव नाही का? अहो मी आणि तुमच्या अण्णांनी किती खस्ता खाल्ल्या, हाडाची काढ केली आणि संसार उभा केला. होय, खरंच आहे ते. मग कसं म्हणता? खरं लेकाला आणि सोनाला तिची जाण नाही राहिली.
का बबन व्यवस्थित वागत नाही? कसला व्यवस्थित बाळासाहेब, शिक म्हणताना शिकला नाही. बोंबोल भिक्या पोरांच्या नादाला लागला, जन्माचं वाटोळं करून घेतलं. मी तरी काय करणार? 10 जणांचा रोजगार करून 2 लेकीची लग्न केली, ह्याचं लगीन केलं. 2 आकणी सोफा, 2 आकणी मधघर, 2 आकणी मागचा सोफा, असं 6 आकणी घर बांधलं. आणि मी एकट्या माणसानं काय काय करायचं ते तरी सांगा की. मी ऐकून घेत होतो. आता तुम्हाला ठाव आहे, तुमच्या अन्नाच्या शिनजोनीचा आम्ही कसं कसं दिवस काढले ते तुम्हाला माहीतच आहे ना हो? होय. आणि मला बालपणीची आठवण झाली. त्यावेळचा धोंडी नाना. गावातील 25 कुळं धोंडी नानाकडे होती. मांग समाजाचा तो, म्हणजे गावातील 25 कुरवाडी माणसांच्या घरी धोंडे नानांचा राबता होता. त्यांच्या जनावरांना दावी, कासरं, येसणी, मोरक्या, मुसकी, पाणी शेंदायला दोर, वाली, वडण्या अशा लागणाऱ्या वस्तू नाना आणि नानाची बायको गायपताच्या वाकापासून तयार करून देत. इतकंच काय, कुरी, नांगर, कुळव या सगळ्याच अवजारांना एटकासाठी दावी आणि ती एटकंही देत. सुगी झाली की सगळी कुरवाडी माणसं धोंडी नानाला धान्य देत. त्याला बैत म्हणत. 5-25 घरामागं वर्षाला पुरून उरल इतकं धान्य बैत म्हणून नानाला जमायचं. तसंच शेंगा, गहू, भात, हायब्रीड, तसंच कांदं, लसूण हे सगळंच मिळायचं. रताळ असतील, मक्याचे कणसं असतील, वांगी, मिरच्या सगळं सगळं मिळायचं. सणासुदीला पहिली पोळी आमच्या घरची असायची. बेंद्राला प्रत्येकाच्या घरी जाऊन नाना आंब्याच्या पानाचं तोरण बांधायचा. त्या बदल्यात त्याला बेर म्हणून पायलीभर धान्य मिळायचं. आमच्या घरी तर नाना अवघड कामाला हटकून असायचा. विशेषतः कडधान्याच्या वेळी नांगरटीचं काम चालायचं. लकडी नांगरी असायची. नांगरीच्या कामी धोंडे नाना उपयोगी पडत. गहू, हरभरा यासाठी या लकडी नांगरीचा उपयोग करत. ही नांगरी धरून धरून आमच्या अण्णांचा हात भरून यायचं, दंड दुखायचं. अशा वेळी धोंडे नानाला निरोप जायचा. नाना पहाटे शेतात हजर असायचा. कडुलिंबाच्या काडीने दात घासत घासत मळ्यात तोंड धुयाला यायचा. कडधान्याची पेरणी होईपर्यंत लकडी नांगरीचं लुमणं धरायचा. आमच्या अडीनडीला धोंडे नाना नेहमी उपयोगी पडायचा.
मला आठवतं, आमच्या घरी नानाला वेगळी वागणूक नव्हती. शिवाशिवी मुळीच नव्हती. मळ्यात आम्ही ज्या जर्मनच्या थाटल्यामध्ये जेवत असो त्याच भांड्यात धोंडे नानाला वाढलं जायचं. आमच्या शेजारच्या रंगूदादा तुकाराम मामांच्या घरी अस्पृश्य लोकांच्याकरता वेगळी भांडी असत. चहा पिण्यासाठी कानमोडका कप असायचा. धोंडे नानालाही पसंत नसायचं. आमचं घर सोडलं तर चांभाराचा दाजी आणि नाना दुसऱ्या कोणाच्याही मराठा समाजाच्या घरात माणसाच्या जेवत नसत. धोंडे नाना अशिक्षित असूनही त्याची दृष्टी मानवतावादी आणि विचारसरणी उदात्त होती. छत्रपती शाहू महाराजांच्या बद्दल आभाळ एवढा अभिमान होता त्याला. गंगाराम कांबळ्याला महाराजांनी हॉटेल काढून दिलेलं. त्या हॉटेलमध्ये आमचा अण्णा आणि धोंडे नाना चहा पिऊन आलेलं. नानाला त्या गोष्टीचा फार मोठा अभिमान वाटे. मी आणि अण्णानं सोनतळीला महाराजांनी बघितलं, त्यासनी आम्ही मुजरा घातला. ही गोष्ट धोंडे नाना नव्या माणसाला हमखास सांगणार. आमच्या अण्णांची गावात अशी अर्धा जीवाभावाची माणसं होती, त्यामध्ये धोंडे नाना एक होता. धोंडे नानाचं छप्पर जळलं. त्या जळीतात नानाची गाभण म्हैस भाजून मेली. धोंडे नाना अण्णांच्या गळ्यात पडून रडला. अण्णाने आमच्या दावणीची एक दुभती म्हैस सोडून नानाच्या दारात नेऊन बांधली. वरत्यानी साठी भरून वैरणीची सोय केली. अण्णा, हे उपकार कसं फेडू? सौत्र भावानं डाव साधला, माझं छप्पर जाळलं. खरं अण्णा, तुझ्या रूपानं धर्माचा भाव उभा राहिला. असं हे दोघांचं नातं होतं. पुढे 2 वर्षांनी 2 वेतं खाऊन म्हैशी मागची रेडी आपणास ठेवून घेऊन म्हैस नानानं परत घालवली. मळ्यातून वडगावच्या बाजाराला शेंगा किंवा एखादं जनावर विक्रीला न्यायचं झालं तर नानाला सांगावा दिला जायचा. आदल्या रात्री अंगणात बसून दोघांची ठरवाठरवी व्हायची. भल्या पहाटे जायचं असं ठरलं जायचं. भल्या पहाटे नाना आमच्या आईला आणि अण्णाला उठवायला यायचा. दार धडकून मोठ्यानं हाका मारायचा, अजून उठला नाही जावी, आईला चांदणी उगून किती उशीर झाला. नाना रात्रीचा अंदाज बांधायचा. मग सगळी गडबड व्हायची, आवरावर व्हायची. आमच्या अण्णाला सक्का भाऊ नाही, पण धोंडे नानानं तसं भासू दिलं नाही. त्याच्या जगण्याला आणि वागण्याला कधी जात आडवी आली नाही. आणि आज आज नानाची अशी अवस्था का व्हावी? मीच माझ्या मनाला प्रश्न विचारून उत्तर शोधण्याचा प्रयत्न करीत होतो.
बाळासाहेब, धोंडी नानाच्या बोलण्याने मी भानावर आलो. धोंडी नानाकडे थोडं बारकाईने पाहिलं. बहुतेक नानाच्या तोंडातील निम्म्यापेक्षा जास्त पडलं असावं. डोक्याची केस पिकलेली, घाईपाताच्या वाकासारखी पांढरी शुभ्र झालेली, कानावर केस सुद्धा पांढरं तांबूस झालेलं, पिकलेल्या दाढीचं खुंट उभं होतं. काळ्या मातीच्या शेतातून गहू कापून घ्यावा आणि पांढरं सड खाली राहवत तसं दाढीची केस दिसत होती. कातीव घोटीव असणाऱ्या त्याचं अंगपिंड आता थकून गेलेलं. बसल्या जागी नानाचं पाय चवड्यावर बसून अवघडलं. नाना पाय पसरून बसला. बसताना मांडीचं आणि पिंडरीच्या मासाचं गोळं लटालटा हललं. नाना नेसत्या लंगोट्यावर आडवा टावेल लावल्यामुळं माझ्याही लक्षात आलं, नाना नेसत्या टावेल्यावरच नुसता आलेला. हनवटीखाली बैलाची पोळी लोंबावी तसं कातडं लोंबत होतं. एकेकाळी काळ्या भोर कलंगच्या कलंग असणाऱ्या मिशा आता पांढऱ्या धोट झालेल्या. टिप्पिऱ्याच्या टिप्पिऱ्या असणारं मनगट आता पावसात भिजलेल्या बाबळाच्या लाकडासारखं दिसत होतं. रुंद छातीवर पांढऱ्या मांजरपाटी कापडाच्या दंडक्याला व्ही आकाराचा गळा असायचा. तो आजही होता. तो तांबड्या कॅसमेट कापडाचा होता. त्याच्यावर बाबू टेलरनं पांढऱ्या दोरानं सरस्वतीची नक्षी काढली होती. त्या दंडक्याच्या पोटावर दोन किस आणि दोन्ही खिशाला तोंड एकच. ते आजही दंडकं नानाच्या अंगात होतं. फरक इतकाच, पूर्वी त्याला डागसुद्धा नसायचा, इतकं स्वच्छ असायचं. आणि आता आता मूळचा रंग कळत नव्हता, एवढं ते किटून गेलेलं. लाकडी गाडीच्या चाकाच्या गड्ड्या एवढी रुंद काळी करंद छाती आज लोहाराच्या भात्यासारखी हलताना दिसत होती. छातीवर टीसभर लांबीचं केस आता पांढरं फेक झालेलं. रुंदच्या रुंद जाड तळवा आणि ती लांब सडक बोटं, अशी नानाची काया. आता रयाच राहिली नव्हती आणि रयाच उरली नव्हती. त्या भल्या मोठ्या टाचा फुटल्या होत्या. पायाच्या बोटांना वाकडेपणा आलेला. नाना होता काय आणि झाला काय? मनात आलं तर मटणाच्या जेवणाला एका बैठकीला 5-6 भाकरी आणि ताटी भरून भात आणि तांब्याभर रसा खाणारा माणूस. आता धोंडी नाना आज माझ्या पुढं मानमोडी रोगानं कोंबड्यानं मान टाकावी तसा तसा वाकला होता. चरख्यातून उसाचा रस काढून घ्यावा तसा आणि नुसतं चिपाड उरावत तसा दिसत होता. जीवाभावाचं माणूस खूप दिवसाने भेटल्यावर मन मोकळं करावं म्हणूनच थांबला होता.
मी थोडा अंदाज घेत म्हणालो, म्हणजे नाना सून आणि बबन सांभाळीत नाहीत म्हणायचं तर? बाळासाहेब, मला सांभाळायचं मी म्हणतो राहू दे, माझा मी माप धडधाकड आहे, तर निदान आपण तरी पायसुदीने वागायला नको का? का असं काय झालं? काय सांगायचं काय झालं म्हणून? दारूनं सगळा सत्यानाश केला बाळासाहेब. पैसा मिळून काय करायचं म्हणजे? मला कळलं नाही. नानानं स्पष्ट करून सांगावं म्हणून मी विचारलं, बाळासाहेब तुम्हासने ठावं नाही नवं? बरं झालं ठावं नाही तेच. आता ऐका, आजचं कालमानच कसं आहे आई आणि पहिलं कसं होतं. पहिलं दोर दोरकांड दावी वाली कासरं कुरवाडी माणसं घ्यायचीत. 5-25 बैत्याची घरं होती माझे. माझं घर बलुत्यावर चालायचं. आणि बाळासाहेब, आजचं कालमान कसं बदललं बघा की, किती काळ बदलला. वायरीची नायलांची दोर दोरखंड आली, दोऱ्या दावी कासरं सगळं नायलांचं इकत स्वस्तात मिळायला लागलं आणि त्याच्यामुळं आमच्या पोटावर पाय आलं. आमचा वाड वडला जीत असणारा धंदा बसला. काय सांगायचं बाळासाहेब, असं सगळं घडलं. धोंडी नाना आपलं गाराणं सांगत होता. धोंडी नानाचं खरं होतं. यंत्रयुगानं क्रांती केली. नायलांच्या वस्तू बाजारात स्वस्तात मिळू लागल्या. हव्या त्या साईजच्या आणि हवी तेवढी लांब दोरी मिळू लागली. विविध रंगाती मिळू लागली आणि टिकाऊ. त्यामुळे शेतकरी माणसं जनावरांना दावे असतील आणि शेतीच्या अवजारांना लागणारी एटाक असेल, जे काय असेल ते आता याच दोऱ्यांचा उपयोग करू लागले. त्यामुळं त्याचा परिणाम मांग समाजाच्या पूर्वापार चालत आलेल्या या धंद्यावर झाला. त्यांचा धंदा बसला. ही मांग समाजाची माणसं उघड्यावर आली. नव्या नव्या धंद्याकडे वळली. मग नवी पिढी कोणी शिकलं, नोकरीला लागलं, कोणी मुंबईजवळ केली कुणगुस तोडणीचं काम पत्करलं, तर कोणी काय कोणी काय असा व्यवसाय करू लागली. कोणी हेडकरी म्हणून जनावरं विक्रीचा व्यवसाय करून दलाली करू लागलं, तर कोणी जनावरं घेणं आणि विकणं असा व्यापार सुरू केला. 10-12 पोरे एकत्र येऊन तिने कुणी बेंजो पार्टी केली, कोणी मिलिटरीत गेलं तर कोणी MIDCत जवळ केली, कोणी डेअरीवर तर कोणी साखर कारखान्यात रोजगारी बिगारी म्हणून कामाला जाऊ लागली. साराच खेळ संपला. धोंडी नानाही नव्या रोजगाराच्या शोधात राहिला. थोड्या अंगात ताकद होती, रग होती तवा 8-9 वर्षे शामराव खोंद्रेच्या गाडीवर ऊस तोडायचं काम नानानं केलं. नाही अशातला भाग नाही, पण आता आता धोंडी नानाला ऊस तोडायचं काम जमलं शक्यच नव्हतं. थकला होता तो. गावकीच्या ढोर कामातून आणि गावकऱ्यांच्या जळजळीत जीव घेण्या नजरेतून वाईट वागणुकीतून आपल्या मुलानं बाहेर पडावं, शिकून मोठं व्हावं, पुण्या मुंबईला जाऊन मोठा ऑफिसर व्हावं अशी नानाची इच्छा होती. परंतु धोंडी नानाचा बबन शिकलाच नाही. अर्धवट शिक्षण घेतलेल्या बबनानं नवा धंदा सुरू केला. तो कोणता? गावात गावठी दारू विकू लागला तो आणि भरपूर पिऊही लागला. त्याच्या दारू पिण्याने दररोजच्या भांडणानं नाना वैतागून गेला. बायको मुलं घेऊन नानापासून तो वेगळा राहिला. एकुलत्या पोरानं म्हातारपणी नानाला घराबाहेर काढलं. नानानं परड्यात छप्पर घालून संसार मांडला. आता बेंगलोरी शेड उभं केलंय असं मी ऐकून होतो. तोच धागा पकडून मी नानाला म्हणालो, म्हणजे तुम्ही आता वेगळंच आहेत राहताय म्हणा की. होय, परड्यात शेड मारली या, 2 म्हशी आहेत त्या, 5 लिटर दूध घालतो या, बेत चाललंय. एका वक्ताला 5 लिटर म्हणजे 10 लिटर होते बाळासाहेब. धोंडे नानाने एका वाक्यात आपल्या संसाराचं गणित सांगून टाकलं. काकू कशी आहे हो नाना? माझ्या अनपेक्षित प्रश्नानं भरल्या विहिरीत दगड टाकून वलय उठावी तशी धोंडे नानाची अवस्था झाली. तोंडातील पानाचा चोथा थुंकला. पाण्याने भरलेलं डोळं पुसत नाना म्हटला, बाळासाहेब तिला जाऊन वरीच झालं व गेले देवा घरी मला मागं ठेवून. मी अपराधी नजरेनं नानाकडं पाहिलं. छ्या, अपराधी झालो मी. मी शहरात असा वळवाच्या पावसासारखा गावी येणार. मला नानाच्या काकूच्या मृत्यूची बातमी मग कशी कळणार? मी अपराधी नजर बाजूला केली. धोंडी नाना सांगू लागला, बाळासाहेब ती असती म्हणजे काही काळजी नव्हती व. खरं ती डाव अर्ध्यावर टाकून गेली आणि माझा हातपाय मोडल्यागत झालं.
मग जेवणाचं कसं करता? पोरगी आणि जावायला इकडं आणला या. त्यासनी म्हटलं तिथं रोजगार करून मिळवून खायचं तर इथं खावा, निदान माझ्या तर तुकड्याची सोय होईल. सकामान्याच्या गाडीवर जावाय जातोय ऊस तोडायला. असं तरी बरं, नानाच्या पोटाची तरी सोय झाली. माझ्या मनात येऊन गेलं. आम्ही दोघं घटकाभर असंच जीवाभावाचं बोलत बसलो. नाना आपलं मन मोकळं करीत होतं. तोच परदेशी परदेशी जाना नहीं गाण्याची लखेर ऐकू आली. एक 13-14 वर्षाचं पोरगं हातात काळा कॅन घेऊन गाणं म्हणत आमच्या समोरून गेलं. त्या मुलाकडं बघत धोंडे नाना म्हणाला, बबनचा पोरगा कॅन घेऊन कुठे गेला? मी विचारलं. त्या तिथं गंजीखान्याजवळ दारू ठेवाय. दारू ठेवाय? होय, बबन दारूचा धंदा करतो ना. होय, मी ऐकून आहे ते. खरंच आहे ते, ऐकलं ते तुमचं बरोबर आहे. अहो पहिला कोंबडा वरडायला इथं पारगावातनं दारूचा फुलफुगा येतो. टरकाची अखंड इन्नर असतीया. माझं मुकेपण, माझ्या गावात दारू. राजरोसपणे. होय अहो बाळासाहेब, आमचाही दिप्या दिवसभर शेपाशेची दारू विकतो. दिप्या? होय, ह्योच की गेला तो बबनचा पोरगा दीपक. नववी दोनदा नापास झाला, शाळेला जातोय कवा कवा. कसली शाळा आणि कसलं काय. बबन आपल्या मुलाला दारू विकायला लावतो. मग काय झालं? बासा दारू पिऊन लोड म्हटल्यावर धंदा कोणी करायचा? अहो पण नाना, या मुलानं या वयात असं वागणं बरं नाही. अहो त्याला न कळत व्यसन लागल. व्यसन लागल? खुळायसा बाळासाहेब तुम्ही. परत टाकूनच विकत बसते दारू. छा, मी सर्द झालो. नववीतलं पोरग दोनदा नापास झालं म्हणून वय किती असायचं? टाकूनच दारू, पिऊनच दारू विकतय म्हण. होय, दारू पिते पोरग. चलंदळ वळखलं की.
आमच्या संग बोलत्यात कुठं? लेकाला आणि नातवाला आज्जा आजी वाद्या वाटतोया. आमच्या आईला गाडाव घोडं लावत्यात ना हो. बबन शिव्या देतो. बाळासाहेब, नुसत्या शिव्या दिल्या असत्या तरी खपलं असतं हो. मी म्हणतो पोटचा पोरगा आहे, शिव्या दिल्या म्हणून अंगाला काय भोकं पडत्यात. खरं धावून बापल्याक दोघं एकीकंड आणि त्यो नातू एकीकंड धावधारून अंगावर येत्यात माझ्या. आणि कवा तर कणकायला बी हायगई करणार नाहीत व. म्हणून शान जगलाज खातर आपणच ग बसायचं. मी मुका झालो. मला काय बोलावं कळत नव्हतं. माझी नजर वळली. बबनचा पोरगा कॅन ठेवून परत आलेला. फाकोळ्या अंगावर निळी जीन्सची पॅन्ट, वर लाल भडक टी शर्ट, तेल न लावलेली केसांची झुलपं उडवीत तो समोरून आला. खिशात स्टारची अखंड पुडी काढून त्यानं तोंडात टाकली. चिमटी धरून रिकामी टिचकी मारून ती दूरवर फेकून दिली. तंबाखूचा तोंडाचा चंबू करून पोरगा आमच्या समोरून बघत बघतच गेलं. माझ्या मनात नकळत येऊन गेलं, उद्या या पोराचं भविष्य काय असणार? असे आपल्या गावात किती आहेत? आम्ही दोघांनी एकामेकाकडे पाहिलं. दोघांच्या मनात असंख्य प्रश्नांची वलय होती. आता उत्तरं कुठं शोधायची? थोडा वेळ असाच गेला. बरं, उठूया बाळासाहेब. तुम्ही आम्ही काळजी करून काय उपयोग बाळासाहेब? हे असंच चालायचं व. आणि अवघडलेलं पाय सावरून नाना उठून उभा राहिला. नाना पुढं झाला. सायकला लावलेली स्टँडची काठी काढली. सायकल ढकलली. येतो बाळासाहेब. मी पाठमोरा होऊन चालू लागलो मळ्याची वाट. पावला मागून पावलं पडत होती. पावला पावलानं अंतर कमी होत होतं आणि माझ्या कानात बबनच्या पोराच्या गाण्याच्या ओळी ताल धरत होत्या. परदेशी परदेशी जाना नहीं. मी स्वतःशीच अनेक प्रश्न विचारू पाहत होतो. पुन्हा मला धोंडे नानाचं बोलणं आठवलं. त्या शब्दांनी मला त्याचं उत्तरही सापडलं. बाळासाहेब, तुम्ही आम्ही विचार करून काय उपयोग? होय, काय उपयोग? हे असंच चालायचं, हे असंच चालायचं. धन्यवाद.